नागपूर विभागातील शालार्थ आवडी घोटाळ्यात शेकडो शिक्षकांची शाळा संचालकांकडून बोगस कागदपत्रांच्या आधारे नियुक्ती करण्यात आली आहे. त्याच आधारे त्यांनी अधिकाऱ्यांशी संगनमत करत बोगस शालार्थ आयडीही तयार केले. उपसंचालक कार्यालयामधून याविरोधात तक्रार झाल्यावर हा घोटाळा उघडकीस आलाय. मात्र चौकशी दरम्यान पोलीस ठाणे आणि सायबर पोलिसांनी उपसंचालक, शिक्षणाधिकारी, मुख्याध्यापक, शाळा संचालक आणि शिक्षकांवर गुन्हे दाखल केले. त्यात आतापर्यंत 25 जणांना अटकही करण्यात आली आहे. सध्या त्यांची SIT मार्फत चौकशी सुरू आहे. मात्र आता दोन्ही ठाण्यांकडून स्वतंत्रपणे चौकशी सुरू असून सायबर पोलिसांकडून अद्यापही चौकशीसाठी शिक्षक आणि अधिकाऱ्यांनाही बोलावण्यात येत आहे. सध्या सायबर पोलिसांकडे 672 शिक्षकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचं दोषारोपपत्रही न्यायालयामध्ये सादर केले. मात्र आता या सर्व शिक्षकांकडून त्यांनी बोगस आवडीद्वारे उचल केलेल्या पगाराची वसुली करण्यासाठी कलम 107 नुसार मागणीही करण्यात येत आहे. न्यायालयाकडून तशा सूचनाही मिळतात. पोलिसांकडून शिक्षकांना वसुलीसाठी पत्र पाठवण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. सायबर पोलिसांकडून शिक्षकांना सातत्यानं चौकशीसाठी बोलवण्यात येत आहे. चौकशीला येताना त्यांना सोबत संबंधित कागदपत्रे आणण्यासही सांगण्यात येत आहे. जवळपास 150 शिक्षकांना चौकशीसाठी बोलवण्यात आल्यावरतीही केवळ 1 ते 2 शिक्षकच कागदपत्र घेऊन चौकशीला हजर झाल्याची माहिती आहे. भाजपचे आमदार प्रवीण दटके आणि संदीप जोशी यांनी या घोटाळ्याकडे मुख्यमंत्री फडणवीस यांचं लक्ष वेधलं. या प्रकरणाच्या चौकशीसाठी SIT स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली आहे. Congress विधिमंडळ पक्षाचे नेते वडेट्टीवार यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये उडी घेतली आहे. भाजप नेत्यांच्या शाळांमध्ये सर्वाधिक बोगस भरती झाल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. एका शिक्षक संचालकाकडून हटवून त्याऐवजी भाजपच्या नेत्यांच्या शाळांमधील घोटाळे दाबण्यासाठी सरकारवर दबाव टाकला जात असल्याचाही दावा वडेट्टीवार यांनी केला आहे. आपल्याकडे एक एक पुरावे येत आहेत, ते आल्यावरती भाजप नेत्यांच्या घोटाळ्यातील समावेश आपण बाहेर काढू असा इशारा त्यांनी दिलाय.